धन्यवाद अध्यक्ष साहेब यानंतर दोनशे एक्केचाळीस विधानसभा निवडणुकीमध्ये या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर स्नेहाताई अप्पाराव सोनकाटे वंचित बहुजन आढळचा डॉक्टर स्नेहा बडो यानंतर काईना विनंती आहे की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं श्लोक पुण्यश्लोक देवी होळकर राजमाता जिजाऊ आई, आई सावित्रीबाई फुले आई रमाबाई आंबेडकर आणि या महाराष्ट्राचे कुलदैवत खंडेराया छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मी नतमस्तक होते आणि ज्यांच्यामुळे मला संविधानाने अधिकार दिला आमदारकीचा फॉर्म भरण्याचा अधिकार दिला आणि मी आमदार होणार आहे त्याचा अधिकार दिला आणि मी ज्यांच्यामुळे डॉक्टर झाले डबल ग्रॅज्युएट एम डी एस ऑर्थो डॉक्टर झाले ज्यांच्यामुळे मी महिला म्हणून तुमच्या हजारोच्या संख्येने बोलू शकते या महामानवाला अभिवादन करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाळासाहेब तू मागे म्हणजे कोण आहेत कोण आहेत बांधवांनो साक्षात बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात भैया आंबेडकर मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे या तुळजापूरच किती मोठ भाग्य आहे आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजाला तलवार दिली होती आणि त्यानंतर स्वराज्याची निर्मिती झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही वारसदार जिजाऊची लेख आमदार होणार तुमचा स्वाभिमान श्रद्धे बाळासाहेबांचं स्वप्न सा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न स्वाभिमानी लेख पूर्ण करणार करणार की नाही करणार की नाही आणि आपल्या मध्ये दुसरे ओबीसीचे योद्धे ज्यांनी जरंगे पाटलाला संघर्ष होता नवनाथ वाघमारे साहेब आपल्यामध्ये आहे प्रस्थापितांना घाम फोडणारे नवनाथ वाघमारे साहेब आपल्या मध्ये आहे अरे मित्र्यानो हाकेसरांवर हल्ला केला त्यावेळेस नवनाथ वाघमारे साहेब होते पण हा हल्ला तुम्ही केला पण आता त्याचं उत्तर त्याला तेवीस तारखेला मिळणार आहे मिळणार आहे की नाही मिळणार आहे की नाही मी तुमची बहीण म्हणून सांगू इच्छिते माझा अधिकार आहे तुमच्यावर ह्या लेखीला संधी द्या बघा घराणेशाही संपवायची की नाही आपल्याला आमदार राणा पाटील चाळीस वर्ष सत्ता त्यांच्या वडिलांकडे होते की नाही उद्योग मंत्री होते की नाही त्याच्यानंतर काँग्रेस उमेदवार कोण आहेत मॅनेज चिल्लर उमेदवार धीरज पाटील या, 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 या चिल्लर उमेदवारासोबत माझी लढाई नाही सुजन भैया माझी लढाई या भ्रष्टाचारी आमदार विद्यमान आमदार राणा पाटील यांच्या सोबत आहे चिल्लरला मी गिन नाही अरे या काँग्रेसने काय केलं जेव्हा संविधान आंबेडकरांना आरक्षणाला विरोध सगळ्यात पहिला काँग्रेसने केला त्यामुळे या काँग्रेसचा मी जाहीर निषेध करते त्याच्यानंतर त्याला साथ या भाजपच्या लोकांनी दिला आमच्या आरक्षणाला आरक्षण संपवण्यासाठी संविधानाचा विरोध सध्या चालू आहे ते या दोन्ही पक्षाला मिळून आणि सगळ्यात मोठा जातीविडा कोण शरद पवार त्या शरद पवारांचे नातेवाईक आमदार आताचे विद्यमान राणा जगजितसिंह पाटील यांना मी सांगू इच्छिते ही ओबीसी ची वागीन, ही धनगराची ही बाळासाहेबांची वाघिन ही वंचितची वाघीण तुम्हाला पुरून उरणार कस किती कागद वाघ आले होते मैदानात किती आले होते किती मराठा प्रस्थापित कागदी वाघ आले होते फॉर्म भरले होते की नाही सगळे शेफूट घालून पळाले की नाही कारण काय कारण ओबीसी वाघीन आमदार होणार आहे म्हणून घाबरून पळून गेले पण घाबरू नका मित्रांनो गरीब मराठा असेल धनगर समाज असेल अठरा पकड जाती असतील बौद्ध समाज असेल सगळ्यांना मला सांगायचंय की तुमची लेख तुमची बहीण मैदानात आहे घराणेशाही संपवल्याशिवाय मी मैदान सोडणार नाही डिलिव्हरी सुद्धा होत नाही पीएचसी ला आरोग्य केंद्रामध्ये बरोबर आहे का महिलांना आपल्याला दारूबंदी करायची की नाही मी आमदार झाल्यावर पहिल्यांदा बंदी करणार ह्या राणा पाटलांचे दारूचे ठे

ओबीसी समाज जे जे जाती येतात त्यांचं सुद्धा आरक्षण जाण्याच्या मार्गावर आहे म्हणून बाळासाहेबांनी मला आशीर्वाद दिलाय आहे हे आरक्षणाची लढाई लढण्यासाठी तुला आमदार व्हावं लागेल सभागृहात जावं लागेल बरोबर आहे की, की नाही जावं लागेल की नाही म्हणून सांगते तुम्हाला ही लढाई फक्त मतदानापुरती नाही मित्रांनो आमचा तांडावरचा समाज कसा जपतो जिथं आतापर्यंत सत्तर वर्ष झालं कुणीही लोकप्रतिनिधी गेलेला नाही तिथं तुमची बहीण डॉक्टर स्नेहाताई गेलेली आहे आमचा गोरमाटी समाज कसा राहतो या राणाला माहिती आहे का भ्रष्टाचारी आमदाराला रस्ते कसे तिथे जायला तीन तास लागत ह्या इतका अन्याय आमच्या समाजावर केलेला अठरा पगड जातीवर ह्या अन्यायाचा हिशोब तुमची ने करणारच करायला पाहिजे की नाही हिशोब ह्या दोन्ही भावांचा हिशोब मी करणार आता गावोगावी चर्चा फक्त वंचित बहुजन आघाडीच्या लेखीची आहे की नाही तुमची लेख यांना घाबरणार नाही ना ना त्याच्यामुळे मी शब्द देते आई तुळजाभवानीच्या साक्षीने मी तुम्हाला शब्द देते कि मी कधीच तुम्हाला अंतर देणार नाही तुळजापूर मतदारसंघातील लोकांना कायम तुमच्यासाठी लढत राहील आणि या प्रस्थापित घराण्याला सळोकी पळो करण्याशिवाय राहणार नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर येऊन गेलेले आहेत आता हे दोन ठाण्या आलेले त्यांचं तुम्हाला भाषण ऐकायचं आहे मी परत नेहमी मतदारसंघात भाषण करतच असते निवडणूक आयोगाचा कितीही दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय राणा पाटलानी आणि धीरज पाटलानी तरी पण ही जनता तेवीस तारखेला त्यांना उत्तर देणार आहे देणार आहे की नाही हो ना चला जय भीम जय लहूजी जय मल्हार धन्यवाद धनगरांना अजिबात घाबरू नकाल तुमची लेख यशवंतराव होळकरांची वारसा चालवणारी लेख यशवंतराव होळकर कोण होते यशवंतराव होळकर ज्यांनी पेशव्यांना पाणी भाजलं पुण्यातून त्यांना हकलवून लावलं अपराजित होता अठरा वेळा इंग्रजांच्या विरोधात लढे आणि एकही युद्ध न हरलेला येतो यशवंतराव होळकरांची औलाद आहे मी त्याच्यामुळे सांगते माझा विजय हा पक्का आहे की नाही माझं अस्तित्व म्हणजे तुमचं अस्तित्व आहे माझी जीत म्हणजे तुमची जीत आहे मी तमाम मतदारसंघातील बांधवांना तुमच्या समोर पदर पसरते लेखींना सांगते की तुमच्या बहिणीला साथ द्या नक्कीच मी तुमच्यासाठी होळकरांचं रक्त जरी माझं असलं तरी पण माझे विचार आंबेडकर आहेत त्याच्यामुळे मी कायम तुमच्यासाठी लढत राहील धन्यवाद येळकोट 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 जय भीम धन्यवाद